नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. साक्री तालुक्यातील महिर येथील एका चौदा वर्षीय बालिकेची ऐन दिवाळीच्या दिवशीच निर्घृण हत्या झाल्याने परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे ग्रामस्थांनी साक्री येथे मोर्चा काढत या घटनेचा निषेध व्यक्त करत गुन्हेगारांना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. या संदर्भातील सविस्तर वृत्त असे. साक्री तालुक्यातील महिर या गावातील चौदा वर्षीय बालिका जवळच असलेल्या इच्छापूर गावामध्ये यात्रेसाठी गेली होती. मात्र ही बालिका यात्रेत गेली असताना तिचे पाच ते सात युवकांनी अपहरण केले. त्यानंतर तिची निर्घृण हत्या करत इच्छापूर गावाजवळच राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या हॉटेलजवळ तिचा मृतदेह का टाकून पोबारा केला होता. या चौदा वर्षीय बालिकेचे नाव रुपाली सरक असे असून ती महिर येथील रहिवासी आहे. या प्रकरणामध्ये पोलिसांनी गुन्हेगारांना शोधून त्यांच्यावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी करत ग्रामस्थांनी साक्री येथील तहसील कार्यालयावर मोर्चा काढला होता. ह्या घटनेने साक्री तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. घटनेला दोन ते तीन दिवस उलटून देखील सदर घटनेत खुनाचा गुन्हा दाखल न करता अजूनही या प्रकरणाकडे गांभीर्याने बघितले जात नसल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. साक्री शहरातून हजारोच्या संख्येने ग्रामस्थांनी मोर्चा काढला. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना आंदोलनकर्त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की बावीस ऑक्टोबर रोजी इच्छापूर येथे रात्री रुपाली सरक ही चौदा वर्षीय बालिका यात्रेसाठी गेली असता या युवतीचे अपहरण करून तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. अपहरण तसेच अतिप्रसंगावेळी सदर पीडित बालिकेने अपहरणकर्त्यांना विरोध केल्यावर तिच्या डोक्यात घाव घालून निर्घृण खून करण्यात आला. या दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी सदर गंभीर स्वरूपाच्या प्रकरणामध्ये तातडीने लक्ष घालून संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केलेली आहे. ह्या घटनेच्या निषेधार्थ साक्री शहरामध्ये हजारो ग्रामस्थांच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. संतापलेल्या आंदोलकांच्या भावनांचा विचार करत साक्री पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे यांचे देवरे यांच्याशी चर्चा करून गुन्हा दाखल करण्याची तयारी दर्शवली. दरम्यान मृत चौदा वर्षीय बालिका रुपाली सरक हिची आई सयाबाई सरक यांनी साक्री पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. सदर बालिका टोल नाक्याजवळ जखमी व बेशुद्ध अवस्थेत पडलेली असताना तेथेच उभे असलेल्या रुग्णवाहिकेतून साक्री ग्रामीण रुग्णालयात तिला उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र डोक्याला गंभीर दु दुखापत असल्याने उपचारासाठी तिला धुळे येथे वैद्यकीय महाविद्यालयात पाठवण्यात आले. उपचारादरम्यान त्याच दिवशी रात्री दीड वाजता तिचा मृत्यू झाला. साक्री पोलीस स्टेशनमध्ये सदर घटनेची माहिती तसेच या संदर्भात नातेवाईकांनी रुग्णालयात धाव घेतली. उपचारादरम्यान मृत झालेल्या रुपाली सरकचा दुसऱ्या दिवशी अकस्मात मृत्यू झाल्याची पोलीस स्टेशनमध्ये नोंद करण्यात आली. मात्र रुपालीच्या कुटुंबियांकडून तसेच महिर येथील ग्रामस्थांकडून सदर मुलीचा मृत्यू अपघात झाला नसून तिचे पाच ते सात जणांनी अपहरण करून घातपात केला असल्याचा आरोप केलेला आहे. या घटनेने साक्री तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. एस सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, साक्री. धन्यवाद.